नमस्कार सर्वांना, मी आज औषधी वनस्पतीची तुम्हाला माहिती सांगणार आहे. माझं नाव शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ही जी वनस्पती माझ्यासमोर आहे ही अतिशय उपयुक्त आणि याचं बोटनिकल नेम क्लोरोफायटम बोरोविलॅलम असं सायंटिफिक नाव आहे. याची लागवड अशा प्रकारे अशा प्रकारे अशा अंतरावरती केली जाते शेतामध्ये. याच्या मुळांचा वापर हा पावडर तयार करून याला हाय प्रोटीन्स असं म्हणतात. जिम्सवाले बॉडी बिल्डिंगसाठी दुधामधून घेतात. पुरुषांचे शुक्रजंतू वाढण्यासाठी याचा वापर होतो. पुरुषांचं पुरुषत्व पुरुषत्व परत मिळवण्यासाठी याचा वापर होतो. याची लागवड ही पावसाळ्यात केली जाते. याच्या मुळांचा पूर्ण वाढ ही पावसाळ्यात केल्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये याची पूर्ण वाढ होते. याची मुळं उ उन्हामध्ये वाळवली जातात. वाळवल्यानंतर त्या मुळांची पावडर तयार केली जाते आणि ही जी पावडर आहे ती स्टिकी म्हणजे चिकट स्वरूपाची असते. त्याच्यामुळं ही पावडर वापरताना गरम दुधातूनच वापरली पाहिजे. ज्या पुरुषांचा म्हणजे र रनिंगमध्ये भाग घेतात, मिलिटरीमध्ये जाण्याची इच्छा असते त्यांच्यासाठी, किंवा मधुमेहाचे काही प्रॉब्लेम असेल, मधुमेहामुळे अशक्तपणा आला असेल, तो अशक्तपणा दूर करण्यासाठी सफेद मुसळीचा वापर हा सर्रास केला जातो. जर तुमचं वजन जास्त वाढवायचं असेल, वजनात वाढ करायची असेल तर ह्या शतावरीचा मुळांचा, ओल्या मुळांचा जर तुम्ही चावून खाल्लं आणि त्याच्यावरती दूध पिलं तर तुमचं वजन नक्की वाढेल, मनासारखं वजन वाढेल. याची लागवड अशा प्रकारची तयार केली जाते. याची रोपं पण माझ्याकडं उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ह्या वनस्पतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर माझ्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. अशा प्रकारे संपर्क साधा, अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.